नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल चाळणीवरती खिसून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अतिशय पौष्टिक अशी असणार आहे पोटभरीची. आणि आज ना आपण एकाच पिठापासून दोन रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आता ह्या नेमकी रेसिपी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवं ज्वारीचं पीठ, तर एक वाटी भरून इतकं ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे बघा. छान बारीक दळलेलं ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ आवर्जून चाळूनच घ्यायचं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ह्या पिठामध्ये ना मीठ हे मिसळून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून ना मळून घ्यायचं आहे. अगदी थंड पाणी घालून मळून घेऊ शकता, पण गरम पाण्या मळल्यामुळे का नाही गव्हाच्या पिठाला चिकटपणा येतो, म्हणून का नाही गरम पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं. अगदी ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीच्या पिठापासून ही रेसिपी केलात तरीसुद्धा चालेल. आता पाणी गरम घातलं का नाही म्हणून हाताने सुरुवातीला मिसळून घ्यायचं नाही, उलताण्याने असं मिसळून घ्यायचं आणि नंतर एक पिठाचा गोळा करणार आहोत. हे पीठ का नाही अगदी भाकरीला आपण जर अशी सैलसर करतो, पण हे जरा घट्ट ठेवायचं आहे बरं का. कमी पाणी वापरून ना अगदी छान मर्दून मर्दून पिठाचा एक चिकना गोळा करून घ्यायचा आहे. बघा आता आपलं हे पीठ मळून झालं, असं घट्ट आहे. आता हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, कारण गरम पाण्यामध्ये पीठ हे मळल्यानंतर ना सैलसर होतं, नंतर पातळ होतं थोड्या वेळामुळे, म्हणून भिजत आपल्याला ठेवायचं नाही. आता या चाळणीला लगेच तेल लावून घेतलं आहे आणि ज्यात आपण पीठ मळलं का नाही त्याचे दोन असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. म्हणजे आता हे ज्या चाळणीला तेल लावलं का नाही त्याच्यावरती हे गोळे ना आपण खिसून घेणार आहोत, म्हणून जरा छोटे छोटे गोळे केलेत. आणि बघा आपला तळ हात असतो का नाही त्यांनी असा दाब द्यायचा, सहजपणे खिसलं जातं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि खाली बघा छान तुम्हाला इथं शेव पडताना दिसत असेल. आणि हे ना बिलकुल वगैरे चिटकत नाहीत, एकदम छान सुळसुळीत मोकळे होतात, हे तर तुम्हाला पुढे कळेलच. आता बघा एक जो मोठा गोळा होता ना तो पूर्ण इथं मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे छोटे दोन गोळे केले त्याचे आणि खिसून घेतले. आता आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. तर गॅसवरती ना कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलेलं आहे बघा. आणि आता ही चाळण ह्याच्यावरती ठेवूयात, झाकण ठेवूयात आणि एक 7 ते 8 मिनटं वाफून घेणार आहोत. आता बघा आपला आणखीन एक पिठाचा गोळा राहिला, त्याच्यापासून तुम्हाला दुसरा पदार्थ दाखवते. ते म्हणजे बघा चाळणीला इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्या घरामध्ये असा सोऱ्या तर असतो, जर सोऱ्या नसेल तर खिसणीचा वापर तुम्ही करू शकता बरं का. आता इथं सोऱ्या घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण जी शेवपाड्याची चकती असते का नाही ती घालून घेतले. आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं बिलकुलसुद्धा सोऱ्याला जास्तीचं चिटकत नाही. आणि जो आपला मोठा गोळा होता का नाही तो हातावरती थोडासाच मळून चिकना करून घ्यायचा आहे आणि तो गोळा ह्याच्यामध्ये घालून ना ह्याचीसुद्धा आपण शेव पाडून घेणार आहोत बरं का. अगदी तुमच्याकडे हा सोरा नसेल, आता आपण खिसणीने कसं खिसून घेतलं अगदी तसं खिसून घेतलात ना एका ठिकाणी तरीसुद्धा चालेल बरं का. आता बघा इथे मी छान प्रकारे ह्याची शेव पाडून घेत आहे.
अगदी खिसणीने एका ठिकाणीच तुम्ही खिसलात आणि त्याचा असा गोल शेवईसारखा आकार दिलात ना तुम्ही तरीसुद्धा येतो. ह्याच्या अगोदरच्या मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आपण बघा कुरडया वगैरे कशा घालतो असेच, किंवा अगदी आपण शेव वगैरे कसे पाडतो तशी पाडून घ्यायची. अगदी दिसायला बघा किती सुंदर दिसतात. आणि आता जे बाजूला इकडे तिकडे गेलेत ना ते मी जवळजवळ घेत आहे, म्हणजे आकार छान येतो ना, बस ह्याच्यासाठीच. दोन्हीच्यामध्ये गॅप ठेवायचे म्हणजे एकमेकांना चिटकत नाही बरं का. तेल लावायला विसरायचं नाही, म्हणजे कसं हे तळाशी ना अजिबात चाळणीला चिटकून बसत नाही, सहजपणे बाहेर निघतात. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर बघा एक 7 मिनिटानंतर पाहत आहे आपली अगोदरची खिसणीने जी आपण खिसून शेव ठेवली होती ना ती छान प्रकारे वाफवलेली आहे बघा. म्हणजेच की हातावरती असं घेऊन बघायचं, चिटकत नाही तर समजायचं हे छान प्रकारे वाफवलं आहे. तर ही चाळण खाली काढून घेऊयात आणि आत्ता आपण जे सोऱ्याने शेव पाडून घेतली ना ती चाळण ना ह्याच्यावरती नेऊन ठेवूयात आणि हे सुद्धा 7 ते 8 मिनटं वाफवून घेणार आहोत. आता ही जी शेव तुम्हाला दिसते ना तिचा रंग बदललेला आहे बघा वाफवल्यानंतर. आता खूप गरम आहे, गरम असताना असं आपल्याला वेगळं करायचं नाही बरं का, थोडं थंड होऊ द्यायचं आणि करायचं, मस्त मोकळं होतं. जरी तुम्हाला आता इथं चिकट दिसलं असं तरीसुद्धा. थंड होण्यासाठी बाजूला ठेवले तोपर्यंत इथं मी काही भाज्या घेतल्यात. भाज्यामध्ये बघा एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतले, सिमला मिरचीसुद्धा एकच घेतले, उभी पातळ चिरून नंतर बारीक बारीक चिरून घेतले बघा. शिवाय ना बारीक चिरून कोथिंबीर घेणार आहे आणि मटारसुद्धा ना मी अगोदरच उकडून घेतला आहे बघा. अगदी तुम्ही बारीक बारीक चिरून ह्याच्यामध्ये कोबी वापरू शकता, बारीक चिरून गाजर वापरू शकता किंवा खिसून वापरू शकता. म्हणजे भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ज्या कुठल्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकता. अगदी टॅमॅटोसुद्धा ना आतल्या बाजूला जो बीचा भाग असतो ना तो काढून घेतलात तुम्ही तरीसुद्धा चालेल, पण टॅमॅटो मी वापरत नाही कारण टॅमॅटोला पाणी सुटतं का नाही म्हणून. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा हे जे वाफवायला ठेवले होते ना ते 7 ते 8 मिनिटामध्ये छान वाफवून झालेत. आता ही चाळण ना आपण खाली काढून घेऊयात आणि थंड व्हायला ठेवणार आहोत बरे का. तर हे सुद्धा गरम आहे का नाही, मग थंड व्हायला बाजूला ठेवूयात. आणि अगोदरची चाळणीमध्ये आपण शेव केली होती बघा ती आता थंड झाले. आता आपण हाताने मोकळी केल्यानंतर सहजपणे मोकळी झाले बघा, चिकट चिवट बिलकुलसुद्धा होत नाही, छान सुळसुळीत इथं झालेली तुम्हाला दिसत असेल बघा. आता चला आपण गॅसकडे वळणार आहोत, पण हे थंड झाल्यानंतरच ही सगळी प्रोसेस करायची आहे बरं का. आता गॅसवरती कढई ठेवले आणि कढईमध्ये ना साधारण अर्धी पळी इतकंच तेल घातले बरं का. तेल गरम झालं की पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे घातलेत. मोहरी जिरे छान तडतडले की बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घालूयात आणि छान प्रकारे ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेऊयात. कांदा का नाही अगदी उभा पातळ पातळ तुम्ही चिरलात ना तरीसुद्धा चालेल बरं का. ह्याच्यापेक्षा भरपूर कांदा वापरू शकता तुम्ही. अगदी इथं अद्रक लसूणची पेस्ट वापरू शकता, अद्रक लसूण बारीक चिरून वापरलात तरीसुद्धा चालेल, पण अगदी मी साधं बेसिकच घरात असणारे मसालेच वापरणार आहे बरं का इथं.
त्याचबरोबर आता इथं घातलेले आहे बारीक चिरलेली सिमला मिरची. त्याचबरोबर जो उकडलेला ओला मटार होता ना तो इथं घालून घेतलेला आहे आणि चवीसाठी थोडंसंच मीठ घालणार आहोत, कारण आपण ज्या शेवया उकडल्या बघा त्यामध्ये सुद्धा मीठ होतं म्हणून मीठ घातल्यामुळे ना ह्या भाज्या लवकर नरम होतात, म्हणून मीठ घालून छान प्रकारे एक अर्धा मिनिट इतक्या परतून घेतल्यात बघा मंद आचेवरती. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालूयात. ते म्हणजे बघा इथं मी हळद घातले पाव चमच इतकी आणि इथं मी घरगुती हा मसाला केलेला आहे जो की मुलांसाठी असे काही पदार्थ करत असेल ना तर त्याच्यामध्ये वापरते. अगदी तुम्ही इथं ना मॅगी मसाला वापरू शकता, चाट मसाला थोडासा वापरू शकता, थोडंसं लाल तिखट वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. छान प्रकारे परतून झालं की आता आपण तयार केलेली शेव घालून ना छान प्रकारे परतून घेऊयात. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं. आज आपण इथं ना ज्वारीची शेव करून त्याच्यापासून केला उपमा. ह्याच्या अगोदर मी ज्वारीचे नूडल्स करून ना तो सुद्धा व्हिडिओ शेअर केला, बऱ्याच जणांना आवडला, करूनसुद्धा पाहिलं. तर आज आपण केला इथे ज्वारीचा उपमा. वरून बारीक चिरले कोथिंबीर घातली आणि छान प्रकारे परतून घेतलं. वाव, अगदी बघूनच तुमचीसुद्धा खायची इच्छा झाली असेल. अगदी वरून थोडंसं लिंबाचा रस पिळत ना तरीसुद्धा चालेल बरं का. आणि बघा शेव आता छान प्रकारे आपण परतून घेतला तर तुम्हाला किती सुळसुळीत मोकळी झालेली दिसत असेल. आता इथं आपला हा ज्वारीचा शेवचा उपमा तयार झाला. खाली काढून घेऊयात. अगदी दिसण्यावरून तुम्हाला अंदाज येतच असेल किती छान झालेला आहे, तशीच टेस्टसुद्धा भारी आहे. रोज रोज नाश्त्याला काय बनावं समजत नाही किंवा रात्रीच्या जेवणामध्ये काही हलकं फुलकं घ्यायचं असेल तर तुम्ही आवर्जून हा शेवचा उपमा खाऊ शकता. अगदी पोट भरल्यासारखं राहील. अगदी मुलांच्या टिफिनला नाश्त्याला जरी द्यायचं असेल ना तर उत्तम असा पर्याय आहे बघा. हल्ली मुलांचं बघा मॅगी खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, पण मॅगी खाणं तितकंसं योग्य नाही. ते खाऊन मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढले. मॅगीला उत्तम पर्याय म्हणून तुम्ही हा ज्वारीचा मुलांना उपमा देऊ शकता. अगदी तो त्यांना 101% आवडणार बरं का. फक्त इथं थोडंसंच वरण लिंबाचा रस पिळा. आता हे दाखवायला थोडंसं मी विसरले बरं का, आणखीन त्यांनी टेस्ट छान येते. आता तुम्हाला आणखीन एक प्रकार दाखवणार होते बघा. आता ह्या आपण सोऱ्याने पाडून घेतल्यात बघा. थंड झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊयात. दिसायला बघा किती छान दिसतात. आता तुम्ही म्हणाल ही शेव कशी खायची, तर तुम्ही ह्याच्यावरती ना मस्त गरमागरम वाफळतं वरण सोडायचं आणि वरण फळ म्हणून तुम्ही खाऊ शकता. आता आपण इथं पटकन वरण करून घेऊयात. त्याच्यासाठी कुकरमध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्यातनं चोळून घेणार आहे बघा, हे पांढरं पाणी निघूसपर्यंत. आता डाळ शिजण्या इतपत पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा ग्लास इतकं. आणि कुकरचं झाकण लावून हा कुकर गॅसवरती ठेवूयात आणि आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 शिट्ट्यामध्ये बघा छान प्रकारे डाळ शिजलेली आहे आणि डाळ कितपत पातळ घट्ट हवे त्याच्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता डाळीला आपण फोडणी देऊयात. त्याच्यासाठी कढईमध्ये एक पळी इतकं तेल घातलं आहे, पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातलेत. त्याचबरोबर भरपूर असा ठेचलेला लसूण घातलेला आहे आणि हिंगसुद्धा मी तेलामध्ये घातलेला आहे बरं का. तिथं आपला थोडासाच व्हिडिओ स्किप झालेला आहे.
लसणाचा चांगला कच्चापणा गेलेला आहे, हलका लसूण झाला बघा लालसर. मग ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घालूयात, त्याचबरोबर कढीपत्ता घालून घेऊयात आणि छान प्रकारे फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे टॅमॅटो. तर मध्यम आकाराचा एक चिरलेला टॅमॅटो घातला. डाळ शिजत असताना पण बरेच जण टॅमॅटो घालतात, पण वरणाचा रंग लालसर होतो म्हणून इथं मी ना फोडणीमध्ये असं टॅमॅटो घालते. त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे आणि छान प्रकारे परतून घेतली हे फोडणी. आता मस्त शिजवलेली डाळ जी आपली होती ना ती घालून घ्यायची. आणि बघा आता आपल्याला काय घालायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आत्तापर्यंत आपण मीठ घातलं नव्हतं ना म्हणून अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. वरनं बारीक चिरली कोथिंबीर घालूयात आणि मस्त ना आपल्याला छान ह्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहेत. आता इथं वरण करण्यासाठी मी दोनच डाळी वापरल्या, मूग डाळ आणि तुरीची डाळ. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये मसूरची डाळ वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा वरणाला छान उकळी आले. अगदी तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ वरण हवं असेल तर ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी घातलात तरीसुद्धा चालेल. आणि खाण्यासाठी आपलं इथं वरण तयार झालं. आता आपण ना ह्याच्यावरती मस्त गरमागरम असं वरण घालून घ्यायचं आहे. तुम्ही वरणफळ म्हणून खाऊ शकता. ह्याच्या अगोदरसुद्धा मी ज्वारीची वरणफळं वेगळ्या पद्धतीत केली आणि आजचीसुद्धा वेगळी पद्धत आहे बघा. कमीत कमी वेळेमध्ये आणि अतिशय पौष्टिक कमीत कमी तेलामध्ये हा बनवून नाश्ता तयार होतो. आणि खायला म्हणालात तर तुम्ही एकदा जर करून खालात ना पुन्हा आवर्जून वेळ काढून ही रेसिपी करून खाणार, एवढी मात्र मी गॅरंटी देते बरे का. आणि तुमच्या जर तोंडाला चव नसेल, तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. तुम्ही सुद्धा नक्की करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपले रेसिपी करून पाहतील. हो, तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओ पाहायला आवडतील ना मग चॅनलला आपल्या जरूर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.